बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती मराठा आंदोलनासंदर्भातली. एकोणतीस ऑगस्टच्या मुंबईतल्या आंदोलनासाठी Manoj Jarange यांनी मुंबईकडे कूच केलेली आहे. मात्र त्यांचा प्रवास हा धीम्या गतीनं होतोय. साडेसात तासात फक्त अठ्ठेचाळीस किलोमीटरचा प्रवासच जरांगे आतापर्यंत करू शकलेले आहेत. साडेसात तासानंतर ते अंतरवाली सराटी ते पैठणपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता शिवनेरीला म्हणजे जिथे पहिला मुक्काम असणार आहे तिथं पोहोचण्यास त्यांना उशीर होईल असा अंदाज आहे. साडेसात तासात केवळ अठ्ठेचाळीस किलोमीटरचा प्रवास करता आलेला आहे. याला कारण म्हणजे अनेक मराठा समाजात समाजातील अनेक मराठा आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत, ताफ्यामध्ये येऊन मिसळत आहेत. त्याचबरोबर जरांगेंचं ठिकठिकाणी स्वागत केलं जात आहे. पावसाचीही रिपरिप सुरू आहे आणि त्यामुळे या प्रवासाला काहीसा विलंब होतो आहे. मोठ्या संख्येनं मराठा बांधव या आंदोलनात सहभागी होत आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, साडेसात तास आणि अठ्ठेचाळीस किलोमीटरचाच प्रवास आणि अखेर ते पैठणमध्ये दाखल झाले आहेत. कसा सुरू आहे हा सगळा प्रवास?
खूप संथ गतीनं सुरू आहे. आत्ताच काही मिनिटापूर्वी आपण दोघं बोलत होतो तेव्हा मध्येच मी त्यांच्याशी हे प्रश्न विचारले, तेव्हा त्यांचं असं मत आहे की ह्याला मी काय करणार, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक येत आहेत आणि असं दिसतंय.
हम्म हम्म
आता ही दृश्य जर आपल्या कॅमेऱ्यात आपण दाखवू शकतो, बघा आता ही दृश्य ही आजूबाजूला लावलेली जेसीबी आहे.
हम्म
आपण पण खाली उतरून या लोकांना भेटायचं म्हटलं तरी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे लोकांची, प्रत्येक ठिकाणी सत्कार केला जातो आहे. आता हे वडवणी नावाचं गाव आहे, पैठणपासून काहीच किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. तिथे दोन जेसीबी लावलेले आहेत आणि त्या दोन जेसीबीतनं फुलं उधळली जात आहेत.
हम्म
शेकडोच्या संख्येनं लोक या ठिकाणी उभे आहेत. म्हणजे मगाशीच मी इथल्या महिलांशी बोललो, सकाळी दहा वाजल्यापासून या महिला या ठिकाणी बसलेल्या होत्या Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी. आता समोर जी आपली वाहनं दिसत आहेत त्याच्यामध्ये पुढच्या बाजूला Manoj Jarange पाटील यांचा ताफा आहे.
हम्म
हे अठ्ठेचाळीस किलोमीटरचं गणित का महत्वाचं आहे, तर मला असं दिसतं आहे की शिवनेरीलाही ते वेळेवरती पोहोचू शकणार नाहीत.
हम्म हम्म
त्याचबरोबर त्यांचा प्रवास जो मुंबईच्या दिशेनं सुरू आहे तिथेही मोठाच उशीर होणार आहे त्यांना. आणि बहुतेक असं दिसतंय हेमाली की त्यांनी पण मगाशी बोलताना ते असं म्हणाले की आमच्या आंदोलनाचे पाच सात टप्पे आहेत.
हम्म
एक टप्पा कदाचित असा असू शकतो की काही लोक शिवनेरीवरती जातील, शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेतील आणि त्यांनी घेतलेलं दर्शन प्रमाण मानून Manoj Jarange पाटील कदाचित शिवनेरीवरती न जाता थेट मुंबईच्या दिशेनं जातील.
हम्म हम्म हम्म
हा एक पर्याय. दुसरा पर्याय जो कोर्टाच्या माध्यमातून आहे की कोर्टाने सांगितल्यानंतर राज्य सरकारनं जी परवानगी दिली आहे तर त्या पाच हजार जणांबद्दल काहीतरी कन्फ्युजन आहे की आता कोण पाच हजार जणांचे जण निवडायचे, त्यात पुन्हा एकाच दिवसामध्ये हे आंदोलनाची परवानगी मिळालेली आहे.
हम्म हम्म
तर अशा अर्थाने अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून मी म्हटलं की अत्यंत धीम्या गतीनं हा प्रवास सुरू आहे.
हम्म
एकतर त्यांना स्वतःला ह्याचा अंदाज होता, कारण ते म्हणत होते की पंचावन्न लाख लोक येणार आहेत तर पंचावन्न लाख लोक आहेत की नाही ते प्रत्यक्षात जेव्हा मुंबईमध्ये ह्या आंदोलनाच्या निमित्तानं त्यांची त्यांचा एंट्री होईल तेव्हा ते लक्षात येईल आपल्या. पण आत्ता तर असं दिसतं आहे की या क्षणाला अत्यंत धीम्या गतीनं हा सगळा प्रवास सुरू आहे, कारण पावसाची रिपरिप आहे, त्यापेक्षा जास्त लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
हम्म.
आणि चिंचोळ्या मार्गावरती तसा फार मोठा रस्ता नाही आहे हा शहागड आणि पैठण दरम्यानचा, तर अठ्ठेचाळीस तासा अठ्ठेचाळीस किलोमीटरचं अंतर हे सात साडेसात किलोमीटर, त्याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की साडेचारशे किलोमीटरचा मुंबईचा हा जो प्रवास आहे तो बराच काळ त्यांना अगदी निगुतीनं फार पुढं चला पुढं चला असं करत केला तरच तो एकोणतीस तारखेला नव्या वेळापत्रकानुसार मुंबईमध्ये होईल.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म. नक्की. धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. मुंबईकडे कूच केलेली आहे Manoj Jarange पाटील यांनी, मात्र साडेसात तासात केवळ अठ्ठेचाळीस किलोमीटरचंच अंतर कापता आलेलं आहे. अगदी काही वेळापूर्वीच ते पैठणमध्ये दाखल झालेले आहेत, त्यामुळे आज त्यांचा जो पहिला मुक्काम आहे शिवनेरीचा तिथं पोहोचण्यास त्यांना उशीर होऊ शकतो.